नमस्कार मंडळी, आज ना मंडळी उपवासाचे झटपट डोसे बनवलेले आहेत. तुम्ही बघू शकताय मस्त असे क्रिस्पी कुरकुरीत झालेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे जास्त तामझामसुद्धा करायची गरज नाही याला, तर झटपट होतात चटपटीत अशी चटणीसुद्धा बनवलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. चला तर वेळ न वाया घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. डोसे कुरकुरीतसुद्धा होतात. आणि आता मीडियम साईजचा जार घेतलेला आहे, एका वाटीचा किंवा कपाचा मेजरमेंट घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये वरईचे तांदूळ किंवा भगरीचे तांदूळ घालून घ्यायचे आहेत. एक वाटी गच्च भरून वरईचे तांदूळ घेतलेले आहेत आणि आता त्याच वाटीनं अर्धी वाटी आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे आणि वाटून घ्यायचा आहे. मिक्सरला शक्य होईल तितकं बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि आता त्याच वाटीने आपण ज्या वाटीने भगरीचे तांदूळ आणि साबुदाणा घेतला होता त्याच वाटीने आपल्याला एक वाटी दही घालायचं आहे याच्यामध्ये आणि त्याच वाटीने एक वाटी आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. सगळंच दीड वाटी पाणी लागलेलं आहे. वाटते वेळेससुद्धा मी अर्धी वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. आता परत एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. चवीनुसार याच्यामध्ये मी मीठ टाकून घेतलेलं आहे अगोदरच, म्हणजे एकजीव होतं मिश्रण आपलं सगळं. अर्ध्या चमच्यापेक्षाही थोडीशी कमी मी साखर टाकलेली आहे. साखरेने खूप छान कलर येतो डोशाला, म्हणून मी साखरेचा वापर केलेला आहे. इथं एकजीव करायचं, मिक्सरला मस्त असं फिरवून घ्यायचं आहे किंवा वाटून घ्यायचं आहे म्हणू शकताय. मस्त असं वाटून झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे हे सगळं मिश्रण. तर बघू शकताय मस्त असं पातळ कितपत मी केलेलं आहे, बघू शकताय. आपलं डोशाचं जे बॅटर असतं तसंच आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे. तर आता इथं एकजीव करून याला बाजूला ठेवून देऊया आणि आता आपण चटणीची तयारी करून घेणार आहोत. मिक्सरचा छोटा जार घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये एक वाटीला थोडंसं मी कमी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे मी कच्चेच घेतलेले आहेत. तिच्यामध्ये दोन ते तीन हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे, अर्धी वाटी दही टाकलेली आहे आणि आता याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही कोथिंबीर जिरा वगैरे घा खात असाल तर ते सुद्धा घातलं तरी चालेल. आता याच्यामध्ये लागेल तितकं पाणी घालून आपण वाटून घेणार आहोत. म्हणजे आपल्याला कितपत पा पातळ पाहिजे तेवढं पाणी घाल घालून वाटून घ्यायचं आहे. तर आता इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झालेली आहे. तेलाच्या पळीने एक पळी तेल घातलेलं आहे. तुम्ही तूप तुपाचा सुद्धा वापर करू शकताय जर तुम्ही तेल खात नसाल उपासाला तर. आता इथं बघा तेल कडकडीत गरम झालं की त्याच्यामध्ये जिरे टाकायचे आहेत आपल्याला. जिरे खात असाल तर टाकू शकता, नाही तर स्किप केलं तरी चालेल. तर आता जिरे मस्त असे तडतडले की मग याच्यामध्ये जे आपण मिश्रण वाटून घेतलं होतं ह्याचं चटणीचं, ते मिश्रण आता याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. शेंगदाणे आपण कच्चे घात घालून वाटलेले होतं म्हणून मी इथं मस्त असा तडका दिलेला आहे. आणि आता मस्त शिजवून घ्यायची आहे म्हणू शकता ही चटणी. तर सतत परतत राहायचं आहे, शेंगदाणे असल्यामुळं खाली चिटकू शकतं, तर सतत परतत राहायचं आहे याला. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालायचं आहे थोडंसं, एक अर्धी वाटी, आणि याच्यामध्ये ओतून द्यायचं आहे, थोडंसं पातळ करायचं आहे. तर आता इथं बघू शकताय मस्त असं रटरट शिजू द्यायचं आहे या चटणीला, म्हणजे छान चव येते. तर बघू शकताय मस्त असं हलवत राहायचं आहे आणि शिजवून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनटं असं शिजवून घ्यायचं आहे या चटणीला. म्हणजे शेंगदाणे आपण कच्चे वापरले होते वाटते वेळेस, तर ते कच्चेपणा जा जाण्यासाठी आपण तीन ते चार मिनटं किंवा पाच मिनटंसुद्धा शिजवलं तरी चालेल. मस्त जेवढी शिजवली तेवढी चांगली लागते ही चटणी. आणि दाटसरपणा आला की मग या चटणीला बाजूला ठेवून द्यायचं आहे आपल्याला. बघू शकता चार ते पाच मिनटं झालेले आहेत, दाटसरपणासुद्धा आलेला आहे आपल्या चटणीला. आता चटणी आपली रेडी झालेली आहे म्हणू शकताय, बाजूला ठेवून देऊया चटणी. आणि आता आपण डोशाच्या तव्यावर डोसे काढून घेणार आहोत. आता इथं बघा डोशाचा तवा हलका गरम झाला की वरती अर्धा चमचा तेल घालून घ्यायचं आहे, पाणी शिंपडून घ्यायचं आहे वरती. मग पाणी शिंपडल्याने डोसा चिपकणार नाही अजिबात खाली. तर आता हे पाणी काढून द्यायचं आहे, काढून टाकायचं आहे. परत तवा मस्त असा गरम करून घ्यायचा आहे. जास्त धूर उठेपर्यंत गरम करायचा नाही, थोडासा मीडियम गरम करायचा आहे. वरती हात हलका धरला की तव्याच्या वर वाफ लागली पाहिजे, इतपत गरम पाहिजे आपल्याला त तवा. तर आता इथं बघू शकताय डोशाचं बॅटर मी दीड पळी घालून घेतलेला आहे. मस्त असं डोसा फिरवून घेतलेला आहे, मस्त असा पातळ फिरवून घ्यायचा आहे डोसा. तर बघू शकताय व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असं पसरवून घ्यायचं आहे. तर मस्त असा डोसा अजिबात चिटकत सुद्धा नाही हा डोसा. आता इथं तेलाच्या पळीने मस्त असं तेल सोडून घ्यायचं आहे. तर बघू शकताय मस्त असं तेल सोडायचं आणि सगळीकडे असं तवा फिरवून तेल लावून घ्यायचं आहे. तर आता खालची गॅसची फ्लेम मध्यभागीच जाते, तर तवा फिरवून फिरवून आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कडा कडा अशा ब्राऊन झाल्या पाहिजेत आणि तवा फिरवून फिरवून भाजल्यामुळे कडा बा ब्राऊन झाल्या की आपोआप तवा डोसा सोडतो. हलका कलता घातला की उचलला जातो. बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि असं पलटून द्यायचं आहे. खालची बाजूसुद्धा भाजून घ्यायची आहे. तर बघू शकताय मस्त असा कलरसुद्धा आलेला आहे. साखर घातल्यामुळे मस्त असा एकसारखा कलर आलेला आहे डोशाला. बघू शकताय अप्रतिम दिसतोय डोसा आत्ताच खायला. कु हलका कुरकुरीत सुद्धा होतो हा डोसा. एक डोसा खाल्ला की पोटच भरतं. तर बघू शकताय मस्त असा क्रिस्पी मस्त असा कलर आला आलेला आहे डोशाला, क्रिस्पी होतो हा मस्त डोसा. तर बाकीचेही डोसे असेच करून घ्यायचे आहेत. तर मी एक दाखवून घेते तुम्हाला. अजिबात तव्याला चिटकत नाही. तर बघू शकता व्हिडिओत बघतच असाल तुम्ही, तर अप्रतिम दिसतो, चवीला सुद्धा भन्नाट लागतोय हा डोसा आणि झटपट होतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ता तामझाम करायची जास्त काही गरज नाही आपल्याला. तर बघू शकताय मस्त अशा उपासाला या नवरात्रीमध्ये बनवून पहा, नक्की आवडेल अशी चटपटीत चटणी आणि असा डोसा क्रिस्पी मस्त असा लागतो. तर माझा व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण नवनवीन अशा पारंपरिक रेसिपी पाहायला मिळतील. नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.